महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचं सरकार येऊन या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांना प्राप्त करून देऊन गृह खातं आणि वित्त खात्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर देऊन या महाराष्ट्रातील तमाम जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना प्राप्त करून द्या त्याचप्रमाणे या मतदारसंघातील लोकांना जी काय तिने आपली आश्वासनं दिलेली आहेत ही आश्वासने पूर्ण करण्याची शक्ती प्राप्त करून देऊन मंगल असा आशीर्वाद शिवराजे असतुर्देवा रक्षण करा कल्याण करा आणि सर्वांत करा मंगल मूर्ती होटेकर महाराज की सर्वेना सुखी नो भवंतू कल्याण सर्वे आयुष्यवान आरोग्यवान शुभ फलवान भवे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचं सरकार येऊन या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी प्राप्त करून देऊन गृह आणि वित्त खात्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर देऊन या त्या महाराष्ट्रातील तमाम जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना प्राप्त करून द्या त्याचप्रमाणे आपली आश्वासनं दिलेली आहेत ही आश्वासने पूर्ण करण्याची शक्ती प्राप्त करून देऊन मंगल असा शिवाजी रक्षण करा कल्याण करा आणि सर्वांत करा मंगलमूर्ती ओकरू कल्याण म्हणजे सेवा तुदीदार समृद्धान वदी प्रसाद नो सर्वे अर्थावंत आयुष्वान आरोग्यवान शुभ फलवान भवेत्